जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP take मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, कारण यूट्यूबवरती जर तुम्ही चॅनल काढणार आहात तर तुम्हाला योग्य निश माहिती असणं गरजेचं आहे आणि योग्य निशमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवणे गरजेचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला निश म्हणजे काय असतं, चॅनलची निश म्हणजे काय हेच माहिती नसेल तर मित्रांनो तुमचं यूट्यूब चॅनल काढूनसुद्धा काही उपयोग नाही, कारण तुमचा चॅनल लवकर ग्रो नाही होऊ शकत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की आपण यूट्यूब चॅनलवरती जे आहे ते काम करत असताना चॅनलची योग्य निश कशाप्रकारे सिलेक्ट केली पाहिजे आणि चॅनलची निश म्हणजे काय, चॅनलची निश योग्य प्रकारे सिलेक्ट केलेल्याचे फायदे काय असतात आणि कशा प्रकारे सिलेक्ट करायचे असते. व्हिडिओ आजचा एकदम इंटरेस्टिंग आहे. या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून यूट्यूबच्या टिप्स देत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया की चॅनलची निश म्हणजे नेमकं काय असतं. आता निश म्हणजे मित्रांनो आपण असं समजू शकतो की एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकला पकडून काढलेला चॅनल. म्हणजे आता जसं की तुम्ही हा माझा यूट्यूब चॅनल बघता, यावरती मी काय असं जास्त मिक्स टाकत नाही, सगळं जे आहे ते यूट्यूब रिलेटेड तुम्हाला सगळी माहिती या चॅनलवरती आपण देत आलेलो आहे. ठीक आहे, यूट्यूबवरती जे पण काही गोष्टी असतात, ज्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, ज्या सेटिंग असतात किंवा कशा प्रकारे यूट्यूबवरती काम करणं गरजेचं आहे, यूट्यूबबद्दलचं मोटिवेशन, सगळे यूट्यूब रिलेटेड गोष्टी ज्या आहेत ती मी या चॅनलवरती बनवत असतो. म्हणजे माझ्या चॅनलची निश काय झाली तर यूट्यूब एज्युकेशनल कॅटेगरी जी आहे त्यामध्ये जो यूट्यूब एज्युकेशनल कॉन्टेंट आहे तो मी बनवत आहे माझ्या चॅनलवरती. सो ही एक निश झाली. एखाद्या चॅनलवरती तुम्ही रेसिपी व्हिडिओज बनवत असाल तर रेसिपीची निश झाली. एखाद्या चॅनलवरती तुम्ही सगळे तुमचे डेली लाईफस्टाईल व्हिडिओज टाकत असाल तर लाईफस्टाईलची निश झाली ती. तर याला म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आपण नेमकं कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवत असेल एखाद्या पर्टिक्युलर, तर त्याला चॅनलची निश म्हणतात. तर मित्रांनो, ही निश सिलेक्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. बरेच लोक मित्रांनो काय करतात, एकाच चॅनलवरती व्लॉग पण टाकतात, एकाच चॅनलवरती एंटरटेनमेंटचे व्हिडिओ पण टाकतात, एकाच चॅनलवरती सॉन्ग व्हिडिओ पण अपलोड करतात आणि म्हणजे एखाद्याकडे मल्टिपल टॅलेंट असतो. आता जसं माझं एक्झाम्पल घ्या, माझ्याकडे पण व्हिडिओ एडिटिंग म्हणजे मोबाईलवरून स्टेटस व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं काय याचं स्किल आहे, तर मी त्यासाठी एक सेपरेट चॅनल बनवलेला आहे SP creation, ज्यावरती मी मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. त्यावरती मी बॅनर एडिटिंगसुद्धा शिकवलेलं नाही जास्त वेळा, कारण काय तर मला माहिती आहे माझा ऑडियन्स त्यावरती व्हिडिओ एडिटिंगचे इंटरेस्टेडमधला आहे. ओके, सोबतच मित्रांनो जर त्यावरतीच मी यूट्यूबचे टिप्स पण टाकायला चालू केले असतं, त्यावरती पण माझं व्लॉगिंग चालू केलं असतं, तर इतकं चांगल्या प्रकारे चॅनल ग्रो झालं नसतं. म्हणजेच काय, तुमचा यूट्यूब चॅनल ग्रो होण्यासाठी चॅनल निश सिलेक्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. एखाद्या पर्टिक्युलर निशमधून चॅनल बनवणं अत्यंत गरजेचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला समजलं की निश म्हणजे नेमकं काय असतं. आता ती निश सिलेक्ट कशी करायची किंवा कुठल्या निशमधून आपण चॅनल बनवलं पाहिजे हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की आपण नेमकं चॅनल कुठल्या टॉपिकवरती बनवायला पाहिजे. त्यांच्याकडे भरपूर स्किल आहेत, व्हिडिओ एडिट करू शकतात, व्हिडिओ शूट करायचं टॅलेंट आहे, पण ते नेमकं कोणत्या निशमधून व्हिडिओ बनवलं पाहिजे, चॅनल बनवलं पाहिजे हे माहिती नाही. तर मित्रांनो काळजी करू नका, जो आपला यूट्यूब मास्टर कोर्स आहे त्यामध्ये मी 100पेक्षा जास्त चॅनल निच सांगितलेले आहेत, म्हणजे 100पेक्षा जास्त चॅनल आयडिया सांगितलेले आहेत. त्यातील कुठल्याही एका चॅनल आयडियावरती तुम्ही जर व्हिडिओ बनवला म्हणजे चॅनल बनवला तर त्यामध्ये तुम्ही मल्टिपल टाईम जे आहे ते अर्निंग करू शकता, चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. सोबतच मित्रांनो या कोर्समध्ये आपण चॅनल बनवण्यापासून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि हा कोर्स मित्रांनो पूर्णपणे मराठीतून आहे. त्याचबरोबर यूट्यूबचे सगळे नियम जे असतील, यूट्यूबचे काही रूल्स असतील, कम्युनिटी रूल्स असतील, मॉनिटाईज कसा करायचा असतो, मॉनिटायझेशनचे रूल काय असतात, मॉनिटाईजला अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला काय चेक करायचं असतं चॅनलवरती, कॉपीराईट म्हणजे काय, बऱ्याचशा जेवढ्या यूट्यूबबद्दल गोष्टी आहेत सगळ्या त्या आपण कोर्समध्ये सांगितलेल्या आहेत. आणि मित्रांनो हा कोर्स जर तुम्हाला देखील घ्यायचा असेल तर मित्रांनो हा कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला आपण एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करतो, तिथं तुम्ही तुमच्या शंका पण कोर्स घेतल्यानंतर विचारू शकता. म्हणजे बाकीच्यांसारखं नाही कोर्स तुम्हाला दिला आणि विषय संपला. कोर्स घेतल्यानंतर पण माझं एक टार्गेट आहे, ज्यांनी ज्यांनी कोर्स घेतलेला सगळ्यांचे चॅनल मॉनिटाईज करून सगळ्यांचं अर्निंग चालू झालं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो त्या कोर्समध्ये इतक्या डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला देखील यूट्यूबवरती चांगल्या पद्धतीने एक करिअर करायचं असेल तर हा कोर्स मित्रांनो नक्की घ्या. कोर्सची प्राइस एकदम कमी आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कोर्सची लिंक दिलेली आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर पण आहे. तुम्हाला जर कोर्स वेबसाईटवरून घेता येत नसेल तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा, तिथून मी तुम्हाला मदत करेन कोर्स घेण्यासाठी. मित्रांनो बघा, तुम्हाला जरी चॅनलची निश सिलेक्ट करायची असेल प्रॉपर, तुम्हाला समजत नसेल की मी कुठल्या निशवरती चॅनल काढू, तर तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्या काळजीपूर्वक बघा. पहिली गोष्ट आहे पॅशन, दुसरी गोष्ट आहे डिमांड आणि तिसरी गोष्ट आहे कॉम्पिटिशन. ओके, म्हणजेच काय बघा, पहिली गोष्ट पॅशन म्हणजे काय, तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, तुम्ही ती कोणती गोष्ट आहे ज्याचं स्किल तुमच्याकडे आहे. म्हणजे बघा, एखाद्याला स्केच काढण्याचं खूप जास्त स्किल असतं, म्हणजे अभ्यासात भले तो कमी असेल पण त्याला स्केच एकदम इतक्या चांगल्या पद्धतीने काढता येतं. मग जर त्याला स्केच चांगल्या पद्धतीने काढता येतं तर त्यानं व्लॉगिंग चॅनलकडे वळूच नाही माझ्या मते, त्याने स्केच काढण्याचं चॅनल बनवावं. म्हणजे काय, स्केच काढल्यामुळे काय होईल, तो जे स्केच काढतोय त्याचा तो व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती टाकू शकेन. ओके, स्केच बनवून व्हिडिओ टाकल्यामुळे काय होईल, लोकांसमोर त्याचा व्हिडिओ जाईल आणि तिथून त्याला स्केच काढण्यासाठी ऑर्डर भेटतील. ओके, पहिली गोष्ट त्याच्या बिझनेसची ॲडव्हर्टाईज झाली, त्याला ज्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये चॅनल काढल्यामुळे. दुसरी गोष्ट काय, डिमांड. मार्केटमध्ये डिमांड कशाची आहे बघा. आता स्केच चॅनल जर आपण एक्झाम्पल घेतले तर त्याचंच आपण पुढे कंटिन्यू करूया. स्केच चॅनल काढला, स्केच चॅनल काढल्यानंतर मार्केटची डिमांड काय ओळखली, स्केचमध्ये कुठल्या प्रकारात डिमांड आहे, तर स्केचमध्ये पेन्सिलने काढलेले स्केच असेल, पेनने काढलेले स्केच असेल, कलरचे स्केच असेल, असे वेगवेगळे स्केच प्रकार पण त्यामध्ये आहेत. चारकोल स्केच वगैरे भरपूर प्रकार आहेत, मला देखील माहिती नाही इतकं, पण स्केचचे प्रकार कुठले आहेत आणि मार्केटमध्ये आता कुठली डिमांड चालू आहे त्या रिलेटेड जर तुम्ही तसे व्हिडिओज बनवले तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने व्हायरल होतात. आणि तिसरी गोष्ट मी जसं म्हटलं कॉम्पिटिशन.
तुमच्या कॅटेगरीमध्ये कॉम्पिटिशन किती आहे बघा. जर कॉम्पिटिशन जास्त असेल तर त्याच्यापेक्षा दुसरी कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करा. आता कॉम्पिटिशन प्रत्येक कॅटेगरीमध्ये आहेच, पण कॉम्पिटिशनमध्ये तुमचा जो मेन कॉम्पिटिटर जो आहे तो नेमकं काय करतोय ते बघा. म्हणजे तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये आता डिमांड कशी चालू आहे, तशा प्रकारचे व्हिडिओज बनवा. म्हणजे ह्या तीन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्ही एक चांगल्या प्रकारे चॅनलची नीश सिलेक्ट करू शकता. ओके, आता चॅनलची नीश जी आहे ती सिलेक्ट केल्यामुळे आपल्याला पॅशन, डिमांड आणि कॉम्पिटिशन या तिन्हीचं आपण कॉम्बिनेशन करून एक चॅनल बनवला तर त्याचा आपल्याला भविष्यात फायदा काय होतो ते तुम्हाला सांगतो. आता तुम्ही स्केच चॅनल जर काढला तर तुम्हाला कोण कोण लोक बघणार, ज्यांना स्केच शिकण्यामध्ये इंटरेस्ट असेल, ज्यांना स्केच बघायला आवडतात, ज्यांना स्वतःचं स्केच बनवून घ्यायचं आहे. म्हणजे स्केचच्या रिलेटेड जेवढे पर्टिक्युलर एका निशमध्ये चॅनल बनवल्यामुळे काय झालं, पर्टिक्युलर एकाच कॅटेगरीचं टोटल ऑडियन्स तुमच्याकडे आलं. आणि जेव्हा मित्रांनो एकाच कॅटेगरीमधलं ऑडियन्स तुमच्याकडे येतं त्यावेळी मित्रांनो तुमचं एक ब्रँड व्हॅल्यू चांगली बनते. आता जसं माझं एक्झाम्पल जर तुम्ही घेतलं तर माझा जो एडिटिंगचा चॅनल आहे तर म्हणजे जेवढे एडिटिंग शिकणारे लोक आहेत, जितके पण लोक एडिटिंग शिकतात ते सगळे माझ्यासोबत कनेक्ट आहेत. त्यामुळे माझी मार्केटमध्ये एक चांगली ब्रँड व्हॅल्यू बनलेली आहे की बाबा एडिटिंग ॲप्लिकेशन कुठलं असेल आणि ते लॉन्च करायचं असेल तर SP creation या चॅनलकडे आपण ॲडव्हर्टाईजच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, असं ब्रँडला सुद्धा वाटतं. कारण का की त्याच्याकडे भरपूर ऑडियन्स आहे एकाच कॅटेगरीतलं आणि कुठले ॲप्लिकेशन जे आहे ते एखादं येणार असेल तुमच्याकडे तर ते काय बघतं, आपण याच्याकडे जर ॲडव्हर्टाईज दिली तर याच्याकडून आपल्याला फायदा होईल का. आता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, माझा जर तो एडिटिंगचा चॅनल असेल तर त्यावरती मी जर त्या ॲप्लिकेशनबद्दल सांगितले एडिटिंगच्या, तर जेवढे माझे एडिटर फॅन बेस आहे तो सगळा ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकतो आणि कंपनीला फायदा होऊ शकतो. तर हा मेन फायदा आहे की तुम्ही एका कॅटेगरीमधून एका निशमधून व्हिडिओज बनवल्याचा. आता आपण घेत आलेलं एक्झाम्पल जे आहे ते स्केचचं आहे. ठीक आहे, आता मी जसं सांगितलं तुम्हाला स्केच चॅनलला कोण कोण सबस्क्राईब करणार आहे, ज्यांना स्केच शिकायचं आहे, ज्यांना स्केच काढायला आवडतं असे लोक, आणि ज्यांना स्केच काढून घ्यायचं आहे तुमच्याकडून असे लोक, किंवा स्केचचे व्हिडिओज बघण्यात इंटरेस्ट, म्हणजे स्केच रिलेटेड जेवढं ऑडियन्स आहे ते तुमच्याकडे येईल. आता त्याचा फायदा दुसरा काय होईल, तुम्हाला स्केचच्या ऑर्डरी भेटतील, पेड ऑर्डरी, पैसे देऊन लोक तुमच्याकडून जे आहे ते स्केच काढून घेतील. पहिला पॉईंट झाला. दुसरा पॉईंट काय, तुमचं स्केच काढण्याचं तुमच्याकडे स्किल असल्यामुळे काय होईल, तुम्हाला ऑर्डर भेटतील. त्याचबरोबर स्केच रिलेटेड जर कुठले ॲप्लिकेशन्स किंवा काय असतील त्याचं प्रमोशन तुमच्याकडे येईल. तिसरी गोष्ट काय, स्केच शिकवण्यासाठी म्हणजे तुम्हाला कोणी फॉलो केलेलं स्केच शिकतात लोक, त्यांनी फॉलो केलं असेल तर स्केच शिकायचं आहे आम्हाला, स्केच कशा प्रकारे शिकायचं त्यासाठी तुम्ही ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. त्याचबरोबर पेड कोर्सेस तुमचे सेल करू शकता. हा एक प्रॉफिट आहे. जसं माझं एक्झाम्पल घ्या, मी यूट्यूबच्या रिलेटेड तुम्हाला ऑडियन्स माझ्याकडे यूट्यूब रिलेटेड आहे, ज्यांना यूट्यूबर बनायचं आहे असं ऑडियन्स माझ्याकडे आहे, तर मी माझा यूट्यूबचा कोर्स जो आहे तो पेड कोर्स सेल करू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही अर्निंग करू शकता. म्हणजेच काय, एका निशमधून जर तुम्ही व्हिडिओज बनवले तर तुम्हाला जास्तीत जास्त पैसे मिळू शकतात आणि चॅनल देखील फास्ट ग्रो होऊ शकतो. पण तेच बघा, तुम्ही जर चुकीची निश सिलेक्ट केली असती, तुम्हाला स्केचमध्ये इंटरेस्ट आहे, मग तुम्ही काय केलं, ब्लॉगिंग चॅनल बनवलं, की बाबा मी व्लॉग बनवतो, मला एक मोठा व्लॉगर आहे त्याचे व्हिडिओज मी बघतोय किंवा SP take मराठीचे मी व्हिडिओ बघतोय, तो यूट्यूब रिलेटेड व्हिडिओज टाकतोय, त्याला व्ह्यूज येत आहेत, मी पण तसं करतो, मला पण व्ह्यूज येतील. किंवा एखादा कोणतरी क्रिएटर आहे जो म्हणजे बाहेर फिरायला गेलेले ब्लॉग टाकत असेल किंवा रेसिपीचे व्हिडिओज टाकत असेल, तुम्हाला वाटतं की रेसिपी व्हिडिओ बनवण्यासाठी जरा सोपे आहेत, आपण ते करूया, तर तुमच्याकडे काय होईल, मिक्स्ड येईल, ठीक आहे, मिक्स्ड पब्लिक येईल. मग तुम्ही समजा ब्लॉगिंग चॅनल काढला आणि 5-10 ब्लॉग टाकले, तुमच्याकडे ब्लॉगिंगचं पब्लिक थोडंसं आलं, मग तुम्ही विचार केला की अरे मला आज थोडं बाहेर जाता येणार नाही, मी एक स्केच काढणार आहे, स्केचचा व्हिडिओ टाकून देतो. असं मिक्स मिक्स जर तुमच्या चॅनलवरती तुम्ही कॉन्टेंट टाकला तर तुम्हाला कुठल्याच एका निशमधलं पब्लिक भेटणार नाही. तुमचे जर 1000 सबस्क्रायबर झाले असतील, 600-700 लोक ब्लॉग बघण्यासाठी इंटरेस्टेड असतील, 300 लोक जे आहेत ते स्केच बघण्यासाठी इंटरेस्टेड असतील. आता तुम्ही स्केचचा ज्यावेळी व्हिडिओ टाकता तेव्हा 1000 लोकांसमोर तुमचा व्हिडिओ जाईल आणि त्यातले फक्त 300 लोकांना इंटरेस्ट असल्यामुळे 300च लोक बघतील. मग यूट्यूबला अल्गोरिदमला असं वाटतं की याचे सबस्क्रायबर याचा व्हिडिओ बघत नाहीत, मग याच्या व्हिडिओमध्ये काही खास नाही, मग तिथं तुमचं जे इम्प्रेशन जाणारे असतात व्हिडिओचे ते थांबतात, मग त्यामुळे तुमच्या व्हिडिओची ग्रीप चांगली होत नाही. हे मित्रांनो मेन रिझन असतं मिक्स्ड कॉन्टेंट टाकल्यामुळे. सो मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एका निशमधून जे आहे ते व्हिडिओ टाकले पाहिजेत. निश कशी सिलेक्ट करायची, निश म्हणजे काय, सगळं तुम्हाला काही समजलेलं आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला अजूनही प्रश्न असेल की निश कशी सिलेक्ट करायची, कुठल्या निशवरती मी व्हिडिओ बनवू, मला थोडेसे चॅनल आयडियाज पाहिजे आहेत, तर मित्रांनो तुम्ही आपला Pro YouTuber Course नक्की जॉईन केला पाहिजे. किंवा बाकी तुम्हाला यूट्यूबबद्दल काहीतरी डिटेलमध्ये शिकायचं असेल, एकदम फास्टमध्ये तुमचा चॅनल ग्रो करायचा असेल तर आपला हा कोर्स नक्की घेतला पाहिजे तुम्ही. या कोर्सची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, त्यावरती मेसेज करून तुम्ही हा कोर्स घेऊ शकता. भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.